चौदा एप्रिलला रात्रीच्या सुमारास जी चिमूर अ, शहरामध्ये जी घटना घडली होती अ, ती अतिशय घटना निंदनीय असून त्यातील दोन आरोपीला काल पहाटेलाच वरोरा पोलीस स्टेशन येथे हलवण्यात आलं. चिमूरवरून वरोराला साधारणतः पहाटेला हलवण्यात आलं आणि त्यांचा त्यांना काल न्यायालयात हजर केला असता त्यांना एक दिवसाचा पी सी आर देण्यात आला. मात्र आज तो पी सी आर त्यांचा अ, संपत असून अजून पी सी आर मागण्याची पोलिसांची तयारी आहे. त्या अ, त्या घटनेमध्ये पोलिसां सगळ्या नागरिकांचा जमाव जो आहे ह्याच पोलीस स्टेशनला आला होता. मी आता त्याच पोलीस स्टेशनला उभा आहे. आपण जर पाहिलं तर एक, दोन, तीन ही मधली खिडकी, ह्याच मधल्या खिडकीमध्ये अ, ह्या मध- मधल्या खिडकीवर नागरिकांनी दगडफेक केली आणि त्या खिडकीची तोडफोड केली, त्याच्या काचा फुटल्या. या घटनेमध्ये त्या दगडफेकीमध्ये एक महिला अ, पोलीस कर्मचारी जी आहे ती जखमी झालेली आहे आणि एक होमगार्ड असे दोन कर्मचारी जे आहे लोकसेवक जे जखमी झालेले आहेत. त्या अनुषंगाने चिमूर पोलिसांनी अ, ठाणे फिर्यादी या पोलीस स्टेशनचे ठाणेदार संतोष बाकल साहेब हे फिर्यादी असून विविध कलमांतर्गत साधारणतः आतापर्यंत सतरा ते अठरा लोकांवर गुन्हा दाखल झालेला आहे विविध कलमांतर्गत. न- त्यामध्ये सरकारी मालमत्तेचे नुकसान करणे, पोलिसांवर दगडफेक करणे किंवा इतर अशा विविध कलमांतर्गत अ, गुन्हे दाखल झालेले आहेत. तर इतर अजून वीस, पंचवीस ते तीस, अ, पन्नासच्या आसपास असे आरोपी होण्याची शक्यता आहे. अशा पद्धतीची जी प्रतिक्रिया आहे अ, ती पोलिसांकडून आपल्याला मिळालेली आहे. अ, या घटनेचा सदर तपास जे आहे उपविभागीय पोलीस अधिकारी राकेश जाधव साहेब हे करत आहेत, तर फिर्यादी ठाणेदार अ, बाकल साहेब आहेत. आम्ही अ, उपविभागीय अधिकारी साहेब यांच्याकडे गेलो असता त्यांनी अ, मीडियाला अ, कुठलीही प्रतिक्रिया दिली नाही. अजून तपास चालू आहे. व- वरिष्ठांच्या मार्गदर्शन असतो, वरिष्ठ जसे जशा पद्धतीने सांगतील तशा पद्धतीने आम्ही आम्ही तुम्हाला प्रतिक्रिया देऊ अशा पद्धतीची त्यांची सूचना होती. परंतु एवढ्या मोठ्या पोलिसांच्या अ, या शेकडो पोलीस असताना अ, ज्या म्हणजे लोकसेवक, लोकसेवक म्हणजे नागरिकांचे सेवक, जे आपल्या रक्षणासाठी जे पोलीस उभे आहेत, आज शेकडो पोलीस इथे उभे असताना म, एक स- महत्त्वाचं म्हणजे अ, एक पोलीस स्टेशनचा मोठा पद उपविभागीय पोलीस अधिकारी शेगाव, चिमूर आणि अ, कुठले बी सी यांचे मेन बॉस जाधव साहेब इथं हजर असताना दगडफेक झाली आणि नुकसान झालं. हे खूप दुर चिमूर ता- ता- तालुक्यासाठी खूप अतिशय दुर्दैवी अ, घ- घटना आहे आणि किंवा दुर्दैवी गोष्ट आहे असं म्हणायला हरकत नाही. आता पोलीस यापुढे काय ॲक्शन घेतात, कशा त्यांना सूचनापत्र देऊन सोडतात की कशा पद्धतीनं अ, त्यांना अ, अ, अटक करतात की अ, काय करतात हे पाहण्याची लोकांमध्ये खूप मोठी उत्सुकता वाढलेली आहे. सध्या आरोपी वरोऱ्याच्या पो- पोलीस स्टेशनमध्ये असून आज सहा दिवसाचा पी सी आर मागितला आहे असं सूत्राच्या माहितीनुसार आपल्याला माहिती झालं आहे. बघू पुढे काय होतील याकडे सगळ्या नागरिकांचं लक्ष लागलेलं आहे. कॅमेरामॅन संकेत ठाकरेसह प्रवीण वाघे, star maharashtra news, चिमूर, चंद्रपूर.